श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळतील. तर मला म्हणजे भरपूर कमेंट्स आले आणि मी स्वतः अनुभव घेतलेला आहे ह्या स्वामीचरित्र सारामृताचा की म्हणजे पारायण केल्याने काय होतं. तर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं, किती दिवसाचं असतं, नियम अटी काय आहेत, तर चला मग आज आपण त्याच्याविषयीच माहिती पाहूया. तर स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आयुष्याला खूप म्हणजे खूप वळण देणारा ग्रंथ आहे. माझ्या आयुष्यात खूप काही बदल झालेले आहेत आणि स्वामींची सेवा सुरू करण्याचं कारण म्हणजे स्वामीचरित्र सारामृतच आहे. म्हणजे स्वामीचरित्र सारामृतापासूनच स्वामींची सेवा सुरू होते. स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आपण किती करू शकतो? तर स्वामीचरित्र सारामृताचे आपण 11, 21, 51, 108 आपण पारायण करू शकतो. म्हणजे तुम्हाला जसे जमतील तसे पारायण आपण संकल्पयुक्त करतो. तुम्ही जर 51 केले आणि 108 जर पारायण तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे केले तर अशक्य गोष्ट शक्य होतात. कुठलीही इच्छा असू द्या, घर होत नाही आहे, मुलं बाळ होत नाही आहेत, नोकरी लागत नाही आहे, विवाह होत नाही आहेत, आणखीन काय आर्थिक अडचणी आहेत, कशासाठीही कुठलाही तुमची समस्या असू द्या, त्याच्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. खूप अगदी सोपं आहे, कमी वेळेत होणारं आहे आणि ग्रंथही खूप छोटा आहे. नियम आणि अटी पण अशा काही नाही आहेत की तुम्ही म्हणताल की नियम जर असेल तर एवढे दिवस कसं काय पारायण करायचं, काय नियम अटी वगैरे जास्त काहीच नाही आहेत. तर 21 दिवसाचं जर तुम्ही पारायण केलं किंवा 108 51 दिवसाचं 108 दिवसाचं जर तुम्ही पारायण केलं, संकल्प केला, स्वामींना संकल्प करायचा की माझी ही इच्छा आहे तर मी ह्या ह्या इच्छेसाठी, ह्या ह्या गोष्टीसाठी मी पारायण करत आहे. पहिल्या दिवशी संकल्प सोडून घ्यायचा. समजा जर तुम्ही 108 दिवसाचा संकल्प केला स्वामीचरित्र सारामृताचा, तर 108 पारायण पूर्ण व्हायला तुम्हाला 108 दिवस लागतील. 108 दिवस म्हणजे जवळपास 3 ते 4 महिने जातात. तर 3-4 महिने म्हणजे आपल्याला मग आता त्याच्यामध्ये कुठं लग्न कार्य येतं, आणखीन दुसरी काही अडचणी येतात, तर मग काय करायचं त्यावेळेस? लग्नाला पण जायचं नाही का, परांना पण खायचं नाही का, किंवा आणखीन काही दुसरे काही नियम आहेत का? तर तसं काही नाही आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एका दिवसामध्ये आपण 2 पारायण करू शकतो. एक पारायण म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्यायाचा एक पाठ, एक पाठ म्हणजे एक पारायण झालं. मग तुम्ही एका दिवशी असे 2 पाठ पण करू शकता.
तुम्हाला जेवढे जमतील एका दिवसामध्ये तुम्ही तेवढे करा. एक पाठ वाचायला 1 तास लागतो. आता मला कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 40 ते 45 मिनटं लागतात, कारण वाचून वाचून आता खूप हे म्हणजे पाठांतर झाल्यासारखंच झालेलं आहे, त्याच्यामुळं थोडं कमी वेळ लागतो. पण जे काही नवीन सेवेकरी आहेत त्यांना वाचायला थोडासा जास्त टाईम लागतो, त्याच्यामुळे त्यांना एक तास धरून चालायचं, 1 तास तरी लागतो मॅक्झिमम. मग तुम्ही सकाळी एक आणि संध्याकाळी एक असे 2 पारायण एका दिवसामध्ये करू शकता. <coughs> एका दिवसामध्ये 2 पारायण तुम्ही करू शकता. तर असे 108 पारायण किती दिवसामध्ये होतील, तर जवळजवळ 60 ते 65 दिवसामध्ये, 60 दिवसामध्ये आपण धरून चालू, कारण आपल्याला प्रत्येक महिन्याचे मासिक धर्माचे 4-5 दिवस जातात किंवा आणखीन काही दुसऱ्या काही अडचणी असेल तर त्याच्यातले 1-2 दिवस जातात. पण मासिक धर्म सोडून बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही खंडन पडू देऊ नका. तुम्हाला मासिक धर्म तर आपल्या हातात नाही आता, हे 4-5 दिवस तर नैसर्गिकरित्या त्याच्यात खंडन पडतोच, पण बाकीचे जे काही दिवस आहेत त्यात जाणीवपूर्वक तुम्ही खंडन पडू देऊ नका. ते बाकीच्या दिवसांमध्ये सेवा झालीच पाहिजे. 2 जर तुम्हाला पारायण होत नसतील तर कमीत कमी 1 तरी करा, पण झालंच पाहिजे एक दिवसात तरी, म्हणजे एका दिवसात एक तरी झालंच पाहिजे. पण लवकर आपल्याला बाकीचे लवकर 108 पारायण लवकर पूर्ण होण्यासाठी एका दिवसामध्ये तुम्ही 2 पारायण करा. तर त्याच्यासाठी नियम काय आहेत, तर मांसाहार वर्ज्य आहे. 108 दिवस तुम्ही जोपर्यंत तुमचे पारायण पूर्ण करत नाही तोपर्यंत मांसाहार वर्ज्य आहे. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. आता समजा तुमची इच्छा व्यक्त केली तुम्ही की मला संतती प्राप्तीसाठी हे पारायण करायचं आहे, तर संतती प्राप्तीसाठी करताय तर अर्थातच तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. तर किंवा दुसरी काही इच्छा आहे तर त्याच्यासाठीही ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. तुम्ही कुठलीही इच्छा असू द्या त्याच्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. नंतर मग तुम्ही म्हणताल की आमच्या घरात दुसरे मांसाहार करतात आणि मग मी सेवा करते तर तसं चालेल का? आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की जॉईंट फॅमिली असते, तर जॉईंट फॅमिलीमध्ये आपल्या मनाप्रमाणे वागणारं कोणीच नसतं, पण आपल्याला त्यांच्या मनाप्रमाणे वागावं लागतं. की म्हणजे आता समजा जर आपण म्हणतोय की आपल्याला सेवा करायची, तुम्ही खाऊ म्हणजे प्लीज खाऊ नका, तर ते ऐकणार नाही आहे, ते मुद्दाम खाणार. पण काही फॅमिलीमध्ये असं असतं की आपण जर सेवा करतोय तर ते मुद्दाम स्वतःच्याच मनाने खाणं बंद करतात, पण काही फॅमिलीमध्ये ऐकत नाही आहेत. तर ज्याला खायचं तर त्याला खाऊ द्या, महाराज बघून घेतील त्यांचं काय करायचं ते, पण तुम्ही सेवा करताय ना तर तुम्ही खाऊ नका. तर म्हणजे मांसाहार करताय म्हणून तुम्ही सेवा सोडून देणार असं करू नका. तुम्ही सेवा करा. महाराजांना फक्त श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा, या दोनच गोष्टी आपल्या सेवा मार्गात चालल्या जातात. की श्रद्धा आणि विश्वास जर असेल तर महाराज आपल्याला कुठूनही आणि कसेही प्रसन्न होतात.
फक्त भक्तीने आणि श्रद्धेने जर सेवा केली तर ती महाराजांपर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. महाराजांना बाकीचं काही घेणं देणं नाही आहे की कोण मांसाहार करतो, कोण पूजा मांडणी करतंय की नाही, कोण नियम पाळतंय की नाही, काही काही नाही. त्यांना तुम्ही सेवा करताय ना, मनापासून करताय ना, ते महत्त्वाचं. आता जर समजा लग्नकार्य आलं आणि जर तुम्हाला परान्न घ्यायची वेळ आली, आता बाहेर लग्नकार्य जवळचंच भावाचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे किंवा एखाद्या नातेवाईकाचं लग्न आहे, तर त्या लग्नाला गेल्यावर मग जेवण वगैरे करायचं की नाही, म्हणजे अन्न बाहेरचं खायचं की नाही. तर ज्यावेळेस तुम्ही परान्न घेता, आता एक शक्यतो तर परान्न घेणं टाळलंच पाहिजे, पण जर नाहीच शक्य झालं तर काय करायचं, 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा. गायत्री मंत्र काय आहे तर ओम तस्स पितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असं 3 वेळेस म्हणायचं. ओम तस्स पितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात असं 3 वेळेस म्हणायचं आणि तुम्ही अन्न ग्रहण करायचं. मनातली मनात म्हणा किंवा थोडंसं मोठ्याने म्हणा. तुम्ही म्हणताल की माणसं जर बसलेले असेल तर मी कुठं मोठ्याने बोलू, तसं नाही. तुम्ही गायत्री मंत्र म्हणून ते अन्न ग्रहण करू शकता, पण शक्यतो तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. कारण गुरुचरित्रामध्ये कसं असतं की आपल्याला कडक नियम असतो, हा परान्न घ्यायचं म्हणजे घ्यायचं नाही म्हणजे नाहीच. मग तसंच स्वामीचरित्रामध्ये बी आहे, पण जर शक्यतो नाही शक्य झालं, म्हणजे जवळचं लग्न आहे तर आपण जेवण न करणं कसं काय होणार आहे, तर तेव्हा तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा. तर परान्नाचंही झालं, ब्रह्मचर्याचं पालन नाही करायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर सकाळी एक आणि संध्याकाळी एक पाठ वाचला तर टाईम, आता टाईम एकच वेळ ठेवायची का? जर सकाळी 7ला वाचला तर 7 वाजता दुसऱ्या दिवशी पण बसायचं का? तर असं काही नाही आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कधीही ते पाठ वाचू शकता. तुम्ही सकाळी कधीही वाचू शकता, संध्याकाळी कधीही वाचू शकता, पण रात्री 8-9च्या नंतर हा पाठ वाचू नका. कमीत कमी जेवढं शक्य होईल तेवढं सूर्योदयाच्या अगोदरच हा पाठ वाचून घ्या. त्याच्यानंतर आणखीन कुठले असे काही विशेष असे काही नियम नाही आहेत, कारण मी पण पारायणं केलेले आहेत. माझे आणखीन 9 पारायणं बाकी आहेत. माझे 99 पारायणं झालेले आहेत. 108 पारायणापैकी माझे 99 पारायणं झाले आहेत. 109 पारायणं आत्ता माझे बाकी आहेत. ह्या पारायणाचे एवढे अगणित असे अनुभव आहेत ना, खूप अगणित अनुभव आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. कारण हे तुम्ही जेवढी सेवा करता ना त्याच्या दुपटीने आपले प्रॉब्लेम वाढत जातात. आता कसं होतं, माझ्या बाबतीत पण तेच व्हायचं की मी पारायण करायचे, सकाळी पारायण करायचे, संध्याकाळी प्रॉब्लेम वाढायचे. मी परत दुसऱ्या दिवशी उठून सेवा करायची, परत प्रॉब्लेम संध्याकाळी वाढायचे, परत परत मी सेवा करायची. म्हणजे मी सेवा केली की त्याच्या दुपटीने तिपटीने प्रॉब्लेम व्हायचे. पण मी स्वामींना एकच म्हणायचे की स्वामी, तुम्ही माझी कितीही पाहिजे तेवढी सेवा परीक्षा बघा, पण मी सेवा सोडणार नाही. आणि आपण मनाशी निश्चयच करायचा की भले माझ्या स्वामींनी कितीही परीक्षा बघू द्या, कितीही अडचणी येऊ द्या, तरी पण मी स्वामींचे पारायण पूर्ण करणार म्हणजे करणारच. स्वामींची काहीही केल्याने मी सेवा सोडणार नाही. कारण हा काळ आहे ना आपला सेवेचा, तो फक्त परीक्षा घेण्याचा असतो की बाबा हा सेवेकरी किती टिकून राहतो आपल्या सेवेमध्ये. आपण जर एवढी परीक्षा घेतली तर हा सेवा पूर्ण करतोय का, किती मनोभावे करतोय, किती श्रद्धेने करतोय, हे स्वामी आपली परीक्षा घेत असतात. तर मग आपले स्वामींनी किती परीक्षा घेऊ द्या, आपण टिकून राहायचं, आपली सेवा पूर्ण करायची. भलेही संध्याकाळी कितीही प्रॉब्लेम येऊ द्या, फॅमिलीमध्ये भांडणं तणणं हे ते आपल्यासोबत किती होऊ द्या, पण आपलं दुसऱ्या दिवशी जे चालू आहे ना तेच पारायण चालू ठेवायचं. भले किती कसे किती प्रॉब्लेम येऊ द्या, सेवा सोडू नका. तर मग असंच स्वामींनी परीक्षा घेऊन जर आपण त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालो तर नक्कीच स्वामी आपली साथ कधीच सोडत नाहीत. भलेही आपल्याला त्याचं फळ नाही मिळणार, पण स्वामी आपली साथ कधीच सोडत नाहीत. आणि हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. भलेही किती पैसा अडका आपल्याला असेल, पण जर स्वामींची साथ नसेल ना तर आयुष्यात कधीच काहीच म्हणजे कल्याण होणार नाही, कधीच चांगलं नाही होणार. पण एक वेळेस पैसा कमी असू द्या, बाकीच्याही गोष्टी कमी असू द्या, पण जर स्वामी सोबत असतील ना तर आयुष्यात आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आपण कमी गोष्टीमध्ये पण समाधानी राहू. शांत, आपल्या मनाला शांत आणि समाधानी ही फक्त आणि फक्त स्वामी सेवा ठेवू शकते. आणि हे समाधान कितीही करोडो रुपयांनी आपल्याला विकत घेता येत नाही, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने मिळतं. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. ते विकत घेता येत नाही, ते स्वामींची सेवा केल्यानेच समाधान मिळतं. मग स्वामी जर सोबत असतील तर आपल्याला काहीच कमी पडत नाही, काहीच कमी पडत नाही आपल्याला. ते म्हणतात ना लोभ, मोद, मत्सर, माया, म्हणजे ते जे काही अहंकार असतो ते सगळं आपल्यातून निघून जातं आणि आपण फक्त आणि फक्त स्वामींच्या चरणाशी जातो. म्हणजे की स्वामींची एवढी आपल्याला ओढ लागते ना, सेवा करण्याची एवढी ओढ लागते की म्हणजे आपल्याला एक आवड निर्माण होते की हां आज मी सेवा केली नाही ना तर मला म्हणजे असं हेच होत नाही, म्हणजे करमत नाही आहे किंवा असं अस्वस्थ होऊन जातं. मग ते एक आवड निर्माण होऊन जाते स्वामींच्या सेवेची. ते एक आपला काय म्हणतात ना, एक आपलं दिनचर्येचा एक भागच म्हणून जाऊ आपण की स्वामींची सेवा केली तरच आपला दिवस प्रसन्न जातो आणि सगळं व्यवस्थित, मनाला प्रसन्नही वाटतं, समाधानही वाटतं आणि शांतही वाटतं. बाकीचेही कामं सगळे मार्गी लागतात आणि आपल्या घरात स्वामींचा वास टिकून राहतो. त्याच्यामुळं तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करा. 11 करा, 21 करा, 51 करा, 108 करा, कितीही करा, पण स्वामी सेवेला सुरुवात तर करा, पारायणाला सुरुवात तर करा. एकदा तुम्ही एकदा पारायण करून बघा, तुम्हाला आवड तर निर्माण होईलच, पण तुमची सगळी कामे मार्गी लागतील, सगळी कामे मार्गी लागतील. तुम्ही करून बघा, अनुभव आला तर मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन.